चास ठाकरवाडी, तालुका आंबेगाव येथील वळणावर कार चालकाचा ताबा सुटल्याने अल्टो कार हुतात्मा बाबू गेनू सागर डिंभे धरणाच्या डाव्या कालव्यात कोसळली होती. त्यात बेपत्ता झालेले वैभव सुरेश मोरे, वय अठ्ठावीस, राहणार नारोडी यांचा मृतदेह तीस तासानंतर मंगळवार दिनांक पंचवीस रोजी सकाळी कालव्यात आढळून आला आहे. नारोडी येथून वैभव मोरे व मित्र प्रवीण रामभाऊ घाणेकर, वय तेवीस, हे दोघेजण अल्टो कार घेऊन चास ठाकरवाडी रस्त्याने गिरवलीकडे गावाकडे जात होते. त्यावेळी कोंबडवाडी वस्तीवरील वळणावर कार आल्यानंतर कारचा ताबा सुटल्याने अल्टो कार थेट डाव्या कालव्यात रविवार दिनांक तेवीस रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास कोसळली होती. त्यात दरवाजा कारचा उघडून प्रवीण घाणेकर कालव्यातील पाण्यातून बाहेर आल्याने बचावले. स्थानिक तरुणांनी गाडी पाण्याबाहेर काढली, परंतु मोरे बेपत्ता झाले होते. परिसरात शोध घेतला असता ते मिळाले नाही. डाव्या कालव्याला पाचशे पन्नास क्युसेसनी पाणी सोडण्यात आले होते. त्यामुळे शोध कार्यात अडथळा येत होता. जलसंपदा विभागाने कालव्यातील पाणी कमी केले होते. घटनास्थळापासून तीन किलोमीटर अंतरावर भटवाडी तोडकरमळा परिसरातील डाव्या कालव्यात एका खांबाला मंगळवार दिनांक पंचवीस रोजी सकाळी सात वाजता पोलीस पाटील वैभव तानाजी शेखर यांना मृतदेह अडकलेला दिसून आला. त्यांनी तात्काळ घोडेगाव पोलिसांना माहिती दिली. अक्षय थोरवे, वैभव शेखर व अर्जुन काळे यांनी कालव्यातून मृतदेह बाहेर काढला. हवालदार विठ्ठल वाघ, एस डी कोरके यांनी घटनास्थळी भेट देऊन मृतदेह ताब्यात घेतला. रुग्णवाहिकेतून मृतदेह मंचर उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला. शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. घोडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विठ्ठल वाघ पुढील तपास करत आहे.